शनिवार वाड्यात बॉम्ब असल्याची अफवा पसरवल्याने चिंचपूर गावच्या एका तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. सदरील तरुणाला दिनांक 3 जानेवारी रोजी सोमवारी रात्री 10 वाजता अटक केली असून आज मंगळवार दिनांक 4 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शनिवार वाड्याच्या प्रवेशद्वारामध्ये बॉम्ब ठेवल्याची माहिती पुणे पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला मिळाली होती. त्याचा शोध घेतल्यानंतर ही अफवा असल्याचे सिद्ध झाले. त्यानंतर आलेल्या कॉलवरून तांत्रिक माहिती घेऊन बीड जिल्ह्यातील चिंचपूर येथे राहणाऱ्या रामहरी सातपुते या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याने दिलेली माहिती खोटी असल्याचे निष्पन्न झाले असून त्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई राकेश गायकवाड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार प्रविष्ट केली आहे. पुणे नियंत्रण कक्षात शनिवार वाड्याच्या प्रवेशद्वारामध्ये बॉम्ब ठेवल्याचे दूरध्वनी आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बॉम्ब शोधक पथकाने घटनास्थळाची पाहणी केली. यावरून हे अफवा झाल्याचे सिद्ध झाल्यानंतर बीडच्या चिंचपूर गावामध्ये रामहरी सातपुते
या तरुणाला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतले असून याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.